अ, बूम द्या इकडे, बूम द्या, बूम द्या माझा, बूम द्या, बूम द्या, अ, बूम द्या इकडे, बूम द्या, बूम द्या पटकन. ते दिसायला तुम्ही सरकार.
अहिल्यानगरच्या कोर्टा गावामध्ये अ, हिंदू मुस्लिम धर्मगुरूंचं नाव जे लिहिलं आहे त्याच्यावरून तणाव जो आहे तो झाला आहे. पोलिसांकडून लाठीचार्ज सुद्धा करण्यात आलेला आहे. काय नेमकं?
असं आहे की अजून अ, माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही, कारण मी अ, सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. अ, प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये अ, एक काहीतरी प्रयत्न होतोय महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
अ, वसईमध्ये सुद्धा, मुंबईमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे पोस्टर लावण्यात आले आणि आता सोशल मीडियावर सुद्धा अशा नावांचा वापर केला.
हे म्हणूनच मला अ, तेच म्हणायचं आहे की जाणीवपूर्वक हे होत आहे का? ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही अ, या ठिकाणी प्रयत्न करण्यात आले आणि एक प्रकारे अ, अ, लोकांना संग्रहित करण्याचा प्रयत्न जो काही करण्यात आला, पोलरायझेशनचा प्रयत्न करण्यात आला, तशाच प्रकारचा काही प्रयत्न वेगळा होतो आहे का याच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
सर, ahilyanagar में हिंसा की घटना हुई है, दो
देखिए, मैं अभी प्रवास में था इसलिए मेरे पास उसकी पूरी जानकारी नहीं है, लेकिन आ, मैं इतना ही कहना चाहूँगा कि जिस प्रकार से आ, ये सारे अलग-अलग प्रकार के बोर्ड्स लग रहे हैं या बाकी चीज़ें चल रही है, आ, एक प्रकार से ये भी देखना पड़ेगा कि क्या इसके पीछे कोई साजिश है, क्या कोई यहाँ पर जो हमारा सामाजिक ताना बाना है उसको एक प्रकार से उधेड़ने का प्रयास कोई कर रहा है क्या, इसको भी ध्यान में लेना पड़ेगा. जिस प्रकार से एक पोलराइजेशन का प्रयास लोकसभा के समय महाराष्ट्र में हुआ था, कि उसी प्रकार से कोई कुछ कर रहा है, इसको भी देखना पड़ेगा. सभी को अपने अपने धर्म का अवलंब करने का पूरा अधिकार है, लेकिन इस प्रकार से लोगों के बीच तनाव पैदा हो, इस प्रकार से अगर कोई करता है तो योग्य नहीं है.